नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील देशी गाईचा बाजार रेट पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. पाहताय, अशा पद्धतीच्या देशी गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मग काय सांगितलं?
जय श्रीराम. हिचं सांगायला वीस हजार रुपये.
सांगायला वीस हजार सांगितलं.
हा हा.
गायचं दूध किती आहे सध्या?
आले पंधरा तर देऊ.
दूध किती आहे सध्या?
दूध तिला आता पाच लिटर.
खाली काय आहे?
अडीच अडीच. हा, खाली गोरा आहे.
खाली गोर आहे का?
हा.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न चव्वेचाळीस चौदा एक्कावन्न.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. मालकाने वीस हजार सांगितले, पंधरा हजार फायनल देणार आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीची देशी गाय खरेदी करू शकता. किंमत सांगितली मालक या गायची काय किंमत सांगितली?
हा, तिचे तीस हजार म्हणतो.
आणि पलीकडली?
तिचे अठ्ठावीस.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकोणतीस पंच्याहत्तर त्र्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला देशी गाय खरेदी करायची असतील अशा प्रकारच्या तर डायरेक्ट मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, अशा पद्धतीच्या. किती दिवस बाकी आहे?
हा, आईला आठ दिवस येईल, दहा बारा दिवस.
किती दिवस बाकी? दूध किती येईल पलीकडली?
तिला सहा लिटर.
आणि किती वेळ त्याचे आहेत?
हे तर पाहिलं रुई. ही पाहिलं रुई दुसऱ्यांदा आहे.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा एकोणतीस पंच्याहत्तर त्र्याऐंशी.
मित्रांनो, तुम्हाला या देशी गाय खरेदी करायची असतील तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मामा पंधरा हजार सांगितले.
तिची पंधरा.
खाली काय आहे?
गोरा.
पाहताय मित्रांनो, देशी गाय फक्त पंधरा हजारात तुम्हाला काष्टी बाजारात उपलब्ध आहे. किती वेळ त्याची आहे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या येतात. दूध किती आहे सध्या?
पाच लिटर.
हा, फोन नंबर सांगता येईल का?
पाच. हा, सांगता येईल.
सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस तीस सहासष्ट सतरा.
हा, तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
तिथं सांगतात वीस हजार.
फायनल काय होईल?
देऊ सतराला.
मागणी झाली का?
मागे देत पंधरा सोळाला.
किती वेताची आहे?
पहिलं रुई चार दात.
दूध किती आहे सध्या?
दूध देते दोन दोन लिटर देते.
खाली काय आहे?
खोंडे.
कोंड आहे का?
हा, सगळं पिळून देऊ, पिळून देऊ तिला,
दार काढून देते ना? पाहता मित्रांनो, अशी देशी गाय आहे.
पिळून देऊ. बाया पोरांना दार काढायची.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
ऐंशी दहा अठ्ठावीस एकसष्ट एकसष्ट.
तिने सांगितले पंचवीस हजार रुपये.
हा, पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल होईल तेवीस.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना.
कितीला मागितली?
बावीस ला मागितली.
बावीस ला. किती दिवस बाकी आहेत?
बाकी आहे तिला आठ दिवस पंधरा दिवस.
किती वेताची आहे?
ते चौथ्या हाताची.
पहिले त्याला किती दूध दिले?
तिने दिले पाच लिटर दूध पाहिजे.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जय श्रीराम मित्रांनो, पाहताय ही गिर गाई बाजारामध्ये विक्रीला आलेली, शिंग नाही ती गाईला, कोंड्या शिंगाची गिर गाई.
म्हणून तुमच्याकडे द्या, त्याला काही नाही. हा अरे आपल्याला ना सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये गाय बाबा.
अशा खूप दुर्मिळ गाय असतात.
मामा ती बी सांगितलं त्यांना, तुम्ही आता मी बाजूला त्यांना विचार केवढ्याची गाय आणि तुम्हाला ते पैसे मारलेले पैसे टाकीतो नाही का.
तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय अशा पद्धतीची गाय.
दूध देईन आठ लिटर देईन, आठ लिटर देईन, हा चार चार लिटर देईन सामान ते सांगते ना तुम्हाला, समाधान देईन एकदम.
काय किंमत सांगितली मामा?
आणि गरीब आहे ना, इतकी गरीब आहे, एकदम गरीब आहे.
काय किंमत सांगितली?
हे काय तिचा व्यवहार चालला फोनवर मामा, एक मिनिट बघ चालू राहू.
असं आहे मामा.
हे काय फोनवर व्यवहार काय म्हणले? हा शिवाडा.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काय सांगितलं गायचं?
मामाईचे पंचावन्न रुपये सांगतो.
पंचावन्न हजार सांगितले.
हा चार दाते,
मित्रांनो, यांच्याकडे देशी गाय असतात उपलब्ध मामांकडे. आज किती आहेत म्हणले?
आज नऊ होत्या, पाच दिल्या, चार राहिले.
हे बिगर शिंगावाली गाई आहे, बुंडी गिर गाई. काय सांगितलं याचं?
गरीब आहे. हिचे मामा पस्तीस हजार रुपये सांगितले.
पस्तीस हजार. किती महिने?
सहा महिन्याची गाभणी.
सहा महिन्याची गाभण आहे.
हा अजून कमी जरा करू यावर काय त्याला.
फायनल काय होईल? फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव दोनशे सदतीस पन्नास हजार.
हा, हिचं काय म्हणले तुम्ही?
गरीब आहे ही बिल्ला एक शांत स्वभाव आहे पण गरीब म्हणजे याला गाई तशात आपल्या सगळ्या पण कसं बसा कुठं बसा काय विषय नाही.
हिचं काय सांगितलं? काय किंमत सांगितली?
हिचे पंचावन्न सांगितले होते, करू कमी जास्त करू त्याचे काय बघू, काय कमी माणूस आलो कमी जास्त म्हणतो देऊ टाकू.
पन्नास हजार द्यावर होईल. हा, हिचं
ही बी गरीब आहे एकदम. इकडे इकडे बघा कसं बी सगळ्या गाई गरीब आपल्या लात मारायचं काम नाही, लात मारली तर गाय परत घरी गेल्यावर काय लापडा झाला तुमचे पैसे तुम्हाला.
पाहताय मित्रांनो, बाजारात सुद्धा अशी शांत स्वभावाची गाय. किंमत काय होईल?
याची मामा एक्कावन्न हजार सांगली, मागणीला चाळीस पंचेचाळीस पोत मागणी चालली मामा, चाळीस पंचेचाळीस पोत लागली.
मागणी कशी झाली मामा? चाळीस पंचेचाळीस ला मागतात.
देऊ आपण कमी जास्त करून, आपण लई ना पणाय करायचं आपला हजार भेटले समाधानाने द्यायची.
आता पंगनूर गाय लोक, हा
गरीब आहे इकडे बघा, ह्या अशा सगळ्या गरीब गाय आपल्याकडे.
लोकांना पंगनूर गाय पाहिजेत.
पुंगनूर पुंगनूर बी आपल्याकडे उपलब्ध असतात.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव दोनशे सदतीस पन्नास हजार.
जर तुम्हाला अशा गाय खरेदी करायच्या असतील क्वालिटीच्या तर डायरेक्ट होतो.
सगळ्या गरीब, लात मारलं तर गाय परत.
मामा कशी दिली कालवड?
मामा हे आता मामाला एक्कावन्न हजार रुपये दिली.
एकावन्न हजाराला दिली का?
हा
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचा व्यवहार झाला या गायचा. काशाचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
चार दाते, चार दाते, गरीब एकदम गरीब.
चार दात आहे का? पाहता मित्रांनो, चार दात कालवडी आणि शांत स्वभावाची. तुम्हाला अशा गाई खरेदी करायची असेल तर मामाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.